हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आज सर मस्त आणि मजेत असाल. मी रानात आलेली कैऱ्या तोडण्यासाठी. आंब्याचा लोणचं करायचं आहे, सॉरी कैऱ्याचं लोणचं करायचं आहे. खाली बघू शकता किती चिखल झालेला आहे. माझे पाय फसतायत आणि माझा क्या पायला पाय फसतात माझे, जाम जाम चिखल आहे. उगं झालं मी येत नव्हते रानात ह्या चिखलामुळेच. तर माझा नाही का कॅमेराच बंद पडलेला आहे, तर डिसेबल झालेला आहे. आणि तर मग इथं मी स्नॅपचॅटमध्ये व्हिडिओ बनवते, ब्लॉग बनवायचाच होता मला आज. चप्पल जड जड झाली आता चिखलानी, मला चालता येईना. आता बसणार आहे तो कॅमेरा नीट नीट करते मी पहिला, चालताच येईना मला. अक्का मी आले, अक्का काठी घेऊन आलेली मोठी. स्टँडवर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीची तयारी चालू होती मला. ते पवार तात्या म्हणले, अगं व्हिडिओ कशात काढ? म्हणलं माझा कॅमेराच बंद पडलाय, जयंती दिवशी काढल व्हिडिओ मी, नाही तर येताना दाखवल तयारीचा व्हिडिओ. कॅमेरा झाला ओपन तर. तुमच्या इकडे आहे का पाऊस? तुमच्या इकडे तर असणारच आहे, समधीकडेच पडतो म्हटल्यावर. का किती चिखल झालाय खाली का. म्हणून मी माझी चप्पल नाही घालून आली, साधी चप्पल घालून आली. म्हणलं तुटायची बिटायची आणि तुटतातच. खरं म्हटलं तर चप्पला पावसाच्या ह्याच्यात म्हणजे इथं चिखलात तर तुटतातच चप्पला. इथं मी ट्रायपॉड घेऊन आलेली आहे एका हातात, चालता सुद्धा येईना इथं.
खूप खूप त्रास आहे इकडं.
आका म्हणते खूप त्रास आहे इकडं.
पाऊस आला.
विहीर पूर्ण भरलेली आहे, पण मला पोहता येत नाही. तुम्हाला पोहता येतं का? जे माझे ब्लॉग बघता येत ते. मला पोहता येत नाही, मला फक्त स्विमिंग पूलमध्ये पोहता येतं, असं नाही येत मला पोहता. बांबू थोडा मोठा घेऊन आले कसा.
बांबू तर पाहिजे चांगला.
सो my God, खूप ऊन आहे, खूप ऊन लागतंय. म्हणून मी हा टावेल अडकून आणलाय गळ्यात.
ऊन लागतं, मी टावेल घेऊन बसलेले. अक्का इकडे कैऱ्या तोडतीये, दिसली का? काटे घेऊन आलेली ना मोठी, मग कैऱ्या तोडतीये. माझा कॅमेरा चालू होत नव्हता, परेशान परेशान झाले होते मी खूप. कसा बसा कॅमेरा स्विच ऑफ केला, फोन सगळं क्लिअर वगैरे केलं आणि मग तेव्हा चालू झाला. तर डिसेबल झाला होता कॅमेरा, आता झाला ओके. उन्हामध्ये व्हिडिओ खूप छान निघतात आणि अंधारात निघत नाहीत. चला आता मी थोडंसं रील्स वगैरे बनवते. आता माझ्या शेतातल्या रील्स परत एक दोन वर्ष येणार नाही आहेत, मी येणार नाही आहे परत गावाकडे. तर आज खूप सारे रील्स बनवते, दोन तीन दिवस रानात येईल, रील्स वगैरे बनवाल. चला बाय, मी तुम्हाला भेटते आता. कैऱ्या किती अक्काने गोळा केल्या दाखवते. आता माझ्या रील्स वगैरे काढून झालेले आहेत. मस्त खूप रील्स काढल्या आमरसपुरी मामाच्या शेतातल्या वगैरे. आता मी त्या पनवेलला गेल्यावर हळूहळू एक एक करून पोस्ट करल. नाही तर अक्काच्या कैऱ्या पाडून झालेल्या आहेत आता. एवढ्या गोणी, अर्धी गोणी भर म्हणजे की पन्नास कैऱ्या काढलेल्या आहेत अक्काने, हा बांबूच्या साह्याने. आणि झाड बघा ना किती वाळून गेले, नुसतं हे राहिले जाते, पुतळा पुतळा उभा उभा केल्यावानी. तर ऊन लागतंय म्हणून बरं झालं की व्हिडिओ काढायला मला चांगलं पडलं. जेव्हा जांभळं वगैरे खातो ना तेव्हा ह्या हे पान आहेत ना, पानाची अशी वाटी बनवायची आणि मग खायचं. तर अक्काने कैऱ्या आणलेल्या दाखवते तुम्हाला मी. हे काय एवढ्या गोणी भरून कैऱ्या आणल्यात, म्हणजे की अर्धी गोणी पन्नास कैऱ्या आणलेल्या आहेत. कसे फोटो निघतात माझी सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आता कैऱ्या वगैरे तोडून आम्ही चाललेलो आहे घराच्या दिशेने. माझे केस पण सुटलेत. एवढ्या लांबून आम्ही कैऱ्या वगैरे आणल्या. बाप्पू पाटोद्याला गेलेले आहेत, तर बाप्पूचा वेट करतोय आम्ही आता इथं बसलं बसून. खूप तहान लागलेले, मग इथं पाणी पिले. गाया चरतायत तिथं, गाया नाहीत सध्या, बैल आहेत.
इथं शशिकला काकू कशी आरडती, लय मोठे मोठे आरडती ती. खूप गरम तय लागतंय. आता बाप्पू काय माहित कधी येते. बाप्पू आम्हाला घ्यायला आले बाबा. त्या अक्काला बाप्पू परत घ्यायला येणार आहेत. मी एकटी आली आहे गाडीत, त्या बसतायचे फक्त गाडीमध्ये. आता अवतार खूप झालेला आहे, मला अजून आंघोळ करायची आहे. आंघोळ नाही केली मी अजून. आणि इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीची तयारी चालू आहे. बघू शकता तुम्ही सगळे, बघू शकता जयंतीची तयारी चालू आहे. कमिंग सून एकतीस मे. जल्लोष जल्लोष बोलते जल्लोष. चलो बाय बाय. आता आले मी घरी, आंघोळ वगैरे करते. हा आजचा माझा छोटासा ब्लॉग कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.